थांब थांब, इकडून इकडून डान्स आधी.
हा फू बाई फू, फू गाडी फू. हा
हा. आ, फु, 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 फु.
लुगड्यात गो म्हणा आजीच्या.
हा?
मयो कट कर दे माय.
हा फू बाई फू करा बर माय.
थांब थांब का, इकडून आता इकडून पळा आता. फू बाय फू. अरे पागल नाही का?
सगळ्या दुनियाला जाते या.
फू बाय फू.
अगं मयो बालू.
आ, फू बाय फू.
आईला शिकव की कमरेवर कसे हात देऊन करायचं.
हा, का बरं? फू मयो मयो मागे. हा माझा हात पकडून चल चलो. आता आता
हात लय काकू.
पोरगीच हाय माय, पोरगीच हाय.
मला दमायला ग, चक्कर चक्कर आली मला.
चक्कर आली मला. आता कसं करायचं?
आता कसं करायचं?
असं असं
मै हो.
हा उठा उठा, तसं लोळू नाही, उठा.
येतं का आजी?
बदल का आता?
बाजू.
आता लय ओळख पडली आजीची.
पाय दुखते.
आता ढोपर सोडून
माय नाचायला आता आता झालं. माय हो.
ती डान्स शिकवायला तुला, ती डान्सच्या स्टेप आहेत तिच्या.
स्टेप का?
हा
माय हो. अगं माय काय माय पण खेळती, खेळ ना.
माय मायला खेळायच नाही म्हणा.
मला नाही येत.
काय म्हणती?
मायला येत नाही म्हणा.
फुगडी फुगडी फुगडी.
फुगडी फुगडी फु फुगडी फु फुगडी फु. माय चक्कर आली का?
आवाज काकू तुमची लय ओळख पडली आता.
मग व्यायाम व्यायामच व्यायाम झाला आता.
हम्म, बस झाला, दोन मिनिटाचा व्हिडिओ झाला मस्त असा.
अरे काय करायचं?
अरे पागल कैसा?
असं आधी.
माय हो. मग
पागल.
हा हे सुगरणीचा खोपा, सुगरणीचाच आहे की दादा हे?
सुगरणीचा.
ह्याला काय म्हणतात, कुणाचा म्हणतात हे?
झिंग्याचा खोपा.
झिंग्याचा खोपा म्हणतात हा? आणि किती छान हे विणलाय बघा की खोपा.
हा, बघ कसं.
आणि इथल्या झाडाला होता हा वरती, तर हा खाली पडलेला आहे. तर आपण ह्याला आता अडकून देऊ वरी. त्याला जागा आहे का पण अडकवायला? आहे की इथं. किती छान केलाय. मध्ये टाकले त्यांनी नारळाचा हे मोडून, नारळाचं पान, आणि त्याला पूर्ण असं गुंफून घेतले हे आतमध्ये नारळाचं पान. तर हे बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्यामध्ये काहीतरी कापूस ठेवलाय आणखीन, म्हणजे मऊ मऊ दोरे वगैरे गोळा करून. तर किती छान आहे हा सुगरणीचा खोपा. कशाचा आहे माय? सुगरणीचाच आहे ना हे खोपा? नाही नाही, चिमणीला नाही. सुगरण वेगळीच राहते, चिमणी वेगळीच राहते. तर चिमणीचा नाही, चिमण्या उगा जाऊन बसतात मध्ये. आ कुणाचं आहे? हा मला तर माहिती आहे की हे सुगरणच बनवते असा खोपा. नाही
आई.
बाळा इकडे तुला देते. हे बघ, हे बघ ना, चुतायचा खोपा दाखवते. ये माय, खाली पडल्यावर झाडाला अडकून ठेवत जावं काहीतरी आयडिया करून, कारण किती छान बनवलाय बघ. ह्याच्यामध्ये नारळाचं हे घातलंय मध्ये पान. आणि दिवस किती लागले असेल. पकड बाळा, तुझा फोटो काढते असा. हे चिवचिवचं घर आहे. कुणाचं आहे यशस्वी? हे कसं बघालय. ए यशस्वी घे ना तुला खेळायला. चिवचिवचं घर आहे ते. कुणाचं आहे? हम्म सांग ना मला एकदा. किती पण सुंदर बनवलंय लांब असं करून, त्याला किती एक हातभर आहे लांब आहे का नाही? पूर्ण अंदाज घेतला तर. अजून भरपूर आहेत आहे का नाही माहित खोपे होते की पाच सहा वरी आहेत की आहेत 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 तिथं आहेत वरी दोन आहेत आणखी. तर ह्या झाडाला असे मस्त खोपे आहेत आणि इथं हिरवे हिरवे झाड असल्यामुळं आणि थंडगार पाणी इथंच असल्यामुळं ते जास्त येऊन बसतात इथं चिमण्या. का तर पाणी आणि इथंच खायला पण भेटते त्याला. पण आता हे अडकवावं कसं मथुर माय ह्याला ह्याला अडकाव कसं आता? मला तर काय अडकवता येईना झालं. हं का तर लय उंच आहे ते वरी. बघते नंतर खुर्ची आणून इथं ठेवू सध्या त्याला. मया कर त्याची मया.
मला करायचं असं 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 असं.
कसं करायला? <laughs> मारत नाही मारत नाही, मया कर मया.
मया करायला. छान आहे का? अच्छा आहे का?
हा, मला बरोबर झाले.
खेळा होई.
माय परभणीला नेऊन कुठं चारतीस त्याला?
हा सर्दी आहे.
<laughs> औषध द्यावं का सर्दीचं?
हा, हे बघ. मस्त असं असं हेच कुठे
हा
हा, घे ह्याला धर इथे.
मला घे ना.
आवडलं का?
हा,
<laughs> कसं करायला बे?
असं तिकडे असं
<laughs>
असं तिकडे तिकडे येऊ का?
चल तिकडे जा.
नको माय आता बस झालं.
या मला मला खूप मजा येते.
नको. खूप
खूप मजा येते ग.
चला जायचं.
होय. अंदर येते का?
बहुत मजा येते.
मानसी मानच लय भारी करलीस. कसं करायला माहिती? <laughs>
ए, आता आता कधी
नको बाळा,
नाही खूप आवडा होती जरा.
मला आवडतंय.
आवडत आहे.
हा, आता दुसरा कर.
हा चालतंय.
आता दुसरा हा, दुसरा.
दुसऱ्याकडे ग आता. ते भारी झालं.
नको मारील बघ, नवीन आहे तर थांब.
थांब थांब, ते कसलं आहे मला बघू दे.
ए मारतय काय सांगता येत नाही मानसी.
मला थांब.
तो ते बघ कसं करायला आधीच.
दुसरा.
काय करत नाही.
ते पण बैलच आहे का बाई? आता हे मान कशी करायले? तसं तसं नाही करायचं, तसं नाही, व्यवस्थित बघ. मया कर पिल्लूची. हा पकड जा.
है ना? लाव की हात.
हा पकड पकड जा पकड.
पकड काय करत नाही, पकड.
हा ये आता, बस झालं बस झालं.
ये.
नको मॅ.
चपाती
हा, ये ये उतर.
चपाती म्हणजे
बर
ये ग माय,
चपाती.
बर चपाती दे, चपाती थांब.
ये ये ये.
ये उतर.
ये ग माय.
हो का, असं उतरते आता.
अगं जर नाटकं
आता बघा बघा. हा, ये.
तो हात काढा तिचा, तो हात.
करती पुरी.
हा.
हा, चल चल. हो का, ये.
हो किती हे तिच्याजवळ
आणि तसं मान मोडल्यावर
आणि डोकं खाली मुंडकं वरी पाय होईन की.
तसंच करते बघा तुम्ही.
तसंच करती, आधी डोकं खाली दुखवती मग पाया बाहेर काढते.
ये ये
लय शानी बाई, लयच पोरगी शानी आहे बाबा बाई.
ये. थांबा जरा, तिला आता वेळ लागतो थोडं.
हा, वेळ लागते म्हणजे तिला मुंड नाही द्यायचं
तिला उतरायची तेवढी इच्छा नाही उगा आता आमच्यासाठी म्हणून करायला.
घरी काम असलं तर
ये.
असं का?
ओ ग मा. हा, ये. हा, चल. हा, चल.
कशी या वाटत भाकरी खायला दात काढलीस. चुप चुप चुप.
हो का, असं येत्या. चक चक उरपाटी होते चक.
बघ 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 ते मांजराने केलं का बघ त्याला जरा.
बाप.
आता बघा आली.
झालं. काय काहीच तिला काही वाटना काही नाही.
रोज असंच.
रोज दररोज अशी उतरत्या.
दररोज.
काय ग जीविका?
सुकेली का केकी?
उगा आज आता कसं आहे ते तुम्हाला दाखवायचं म्हणून मी.